मंडळी, आपला देश जगातील सर्वाधिक शाकाहारी देश म्हणून ओळखला जातो. परंतु याचा अर्थ असा नाही की आपल्यापैकी कोणीही मांसाहार घेत नाही. बहुतेक लोक ते मर्यादित प्रमाणात खातात. भारतामध्ये सुमारे 80% लोक संपूर्णपणे शाकाहारी आहेत किंवा केवळ मर्यादित प्रमाणात मांसाहार करतात, जसे की मासे किंवा अंडी. मग अंडी मर्यादित प्रमाणात खातात, तर फक्त सुमारे 15 ते 20% लोक नियमितपणे आणि मोठ्या प्रमाणात मांसाहार करतात. हा देश डाळी आणि दुधाचा आहे. दूध प्रामुख्यानं म्हशी किंवा गायींपासून मिळतं. गाय आपल्यासाठी पवित्रच आहे. पण समजा कोणी तुम्हाला मांसाहारी गाईचं दूध विकलं तर? पहिले तर असंही काही असतं का, हा विषय आहे. यावरच आपण आज बोलणार आहोत. पण मुद्दा म्हणजे तुम्ही हे सहन कराल का? भारत सरकारही हे दूध कोणत्याही किमतीत सहन करणार नाही. परंतु या एका प्रकरणामुळं भारत आणि अमेरिकेतील 5 अब्ज डॉलर्सचा वार्षिक व्यापार करार बंद झाला आहे. अमेरिका म्हणते की जर आपल्याला करार करायचा असेल तर आमच्या देशाचं दूध भारतात विकण्याची परवानगी द्या. पण भारत कोणत्याही परिस्थितीत या दुधाला मान्यता देण्याच्या बाजूनं नाही. आता याच कारणामुळं दोन्ही देशांमधील व्यापाराचा करार थांबला आहे. अशा परिस्थितीत ते मांसाहारी दूध काय आहे आणि समजा भविष्यात भारतात हे आलंच तर काय, हे जाणून घेणं मनोरंजक आहे. हेच आपण आज या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आपल्या देशात माता मानल्या जाणाऱ्या गायींना शुद्ध चारा दिला जातो. हिंदू धर्माचे बहुतेक अनुयायी गायीला उरलेलं अन्न देखील खाऊ घालत नाहीत. पण अमेरिका आणि युरोपीय देशांमध्ये दूध देणाऱ्या गायी आणि इतर प्राण्यांना चाऱ्यात मिसळून मांस दिलं जातं. अमेरिकन वर्तमानपत्रे आणि इतर अनेक गुप्तचर सूत्रांच्या आधारे असं म्हटलं गेलं आहे की अमेरिकेत गायींना डुकराचं मांस, मासे, कोंबडी, घोडा आणि अगदी कुत्रा आणि मांजरीचं मांसही चाऱ्यात मिसळून दिलं जातं. प्रथिनांसाठी हे लोक चाऱ्यामध्ये डुक्कर आणि घोड्यांचं रक्त मिसळतात आणि ते गायींना खायला घालतात. असं मानलं जातं की या गोष्टी खायला दिल्यानं गाय निरोगी राहते आणि जास्त दूध देते. प्राण्यांच्या खाद्यात वापरल्या जाणाऱ्या भागांबाबत रोगाचा प्रसार रोखण्यासाठी नियम असले तरी कमी किमतीच्या खाद्यात प्राण्यांची पिसे, कोंबडीची विष्ठा आणि इतर प्राण्यांचे भाग सर्रास वापरले जातात. भारत अमेरिका कराराचा परिणाम काहीही असो, भारत सरकार कोणत्याही परिस्थितीत देशात या मांसाहारी दुधाच्या विक्रीला परवानगी देऊ इच्छित नाही. परंतु अमेरिका ठाम आहे आणि म्हणत आहे की जोपर्यंत आमचे दुग्धजन्य पदार्थ तिथं विकण्याची आम्हाला परवानगी दिली जात नाही तोपर्यंत आम्ही व्यापाराचा करार करणार नाही. भारतानं म्हटलं आहे की जर दूध मांसाहारी नसल्याचं प्रमाणित झालं तर आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, परंतु ते आमच्या मानांकनानुसार असलं पाहिजे. जेव्हा अमेरिका थेट चर्चेत भारताविरुद्ध जिंकू शकली नाही तेव्हा त्यांनी हे प्रकरण जागतिक व्यापार संघटनेकडे म्हणजेच WTO कडे नेलं. म्हणजे भारताविरुद्ध आता खटला दाखल झाला आहे. भारतीय अधिकारी तिथं योग्य प्रतिसाद देत आहेत. भारतानं सांस्कृतिक चिंतांचं कारण देत अमेरिकेतील दुग्धजन्य पदार्थांच्या आयातीला परवानगी देण्यास नकार दिला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की भारतातील बहुसंख्य लोक हिंदू धर्माचं पालन करतात. वर्ल्ड ॲटलस रिपोर्टनुसार भारतातील 38% लोक शाकाहारी आहेत. आपल्याला गाय जितकी पूजनीय आहे तितकंच आपल्याला गाईचं दूध आणि त्या दुधापासून बनवलेलं दही, लोणी, तूप पवित्र मानतो.
कारण आपण दररोज देवाला गाईचं दूध अर्पण करतो आणि त्या तुपाचा दिवा लावतो. आता विचार करा, जर एखाद्याला कळलं की तुम्ही जे तूप वापरता दिवा लावायसाठी ते मांसाहार करणाऱ्या गाईच्या दुधापासून तयार केलेलं आहे, तर त्याचं काय होईल? भारतातील दुग्ध व्यवसाय क्षेत्र ग्रामीण अर्थव्यवस्थेत महत्त्वाची भूमिका बजावतो. राष्ट्रीय सकल मूल्यवर्धित उत्पादनात जीव्हीएच्या 2.5 ते 3% वाटा देते. जर आपण रुपयांमध्ये पाहिलं तर ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये दुधाच्या उद्योगाचं योगदान हे 7.5 ते 9 लाख कोटी रुपये आहे. एकीकडे अमेरिका भारतावर दूध खरेदी करण्यासाठी दबाव आणत आहे, पण दुसरीकडे वास्तव असं आहे की भारत इतर कोणत्याही देशाकडून दूध खरेदी करू इच्छित नाही. भारत हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश आहे. पशुसंवर्धन अहवालानुसार 2023-24 मध्ये भारतात 23.94 कोटी टन दुधाचं उत्पादन झालं. देशातील 140 कोटी लोक या दुधावर अवलंबून आहेत. 8 कोटी लोक दूध किंवा दुग्धजन्य उत्पादन क्षेत्रात आपला उदरनिर्वाह करत आहेत. पण अमेरिका 10.39 कोटी टन दूध उत्पादन करत आहे आणि ते आपल्याला विकू इच्छिते. म्हणूनच जर अमेरिकेने दूध भारतात आणलं तर आपल्या दुधाचं काय होईल याची कल्पना करा. जर अमेरिकन दूध भारतात आयात करण्याची परवानगी दिली तर भारताला वार्षिक 1.3 लाख कोटी रुपयांचं नुकसान सहन करावं लागेल. म्हणूनच भारत सरकारची यावरची भूमिका खूप कडक आहे. इतर देशांमधून आयात होणाऱ्या दुग्धजन्य पदार्थांवरती त्यांनी आधीच मोठा कर लावला आहे. भारत सरकारनं परदेशातून आयात केलेल्या चीजवर 30%, बटरवर 40% आणि दूध पावडरवर 60% कर आधीच लावला आहे. सध्या भारत आणि अमेरिकेतील व्यापार 119 अब्ज डॉलर्सचा आहे. भारत अमेरिकेला 77 अब्ज डॉलर्सची निर्यात करतो. त्यामुळे व्यापार संतुलनात भारताला आघाडी आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जगभरातील देशांवर नाराज आहेत, कारण त्यांची बाजू व्यापार संतुलनात कमकुवत आहे. दुसरीकडे इतर देश अमेरिकन वस्तूंवरती मोठ्या प्रमाणात आयात शुल्क लावतात, परंतु आपण त्यांच्या वस्तूंवर खूप कमी आयात शुल्क लावतो. यामुळे संतप्त होऊन ट्रम्प यांनी अनेक देशांविरुद्ध मोठ्या प्रमाणात कर लादण्याची घोषणा केली होती. भारताविरुद्ध 30%पर्यंतचा कर लादण्यात आला. नंतर अमेरिका सर्व देशांसोबत करार करू इच्छिते. भारत आणि अमेरिका 2030 पर्यंत द्विपक्षीय व्यापार 500 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवू इच्छितात. म्हणूनच गेल्या काही महिन्यांपासून दोन्ही देशांमध्ये कोणत्या वस्तूंवर किती शुल्क लावावे याबद्दल चर्चा सुरू आहे. पण भारत दुधाच्या विक्रीच्या मुद्द्यावर अडचणी निर्माण करत असताना अमेरिकेनं दुधाच्या विक्रीच्या मुद्द्यावर समस्या निर्माण केली आहे. हे दूध भारतात आलं तर मोठी गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते, हे ओळखून भारत सरकारने आधीच हा करार नाकारला आहे. पण केवळ व्यापारासाठी मांसाहारी दूध उत्पादन करणं ही गोष्ट म्हणजे संपूर्ण अमेरिकन आणि इतर जगातील नागरिकांचा जीव धोक्यात घालणं नव्हे का? अमेरिकेच्या या भूमिकेवर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.